भरवसा देवावर त्याच्या तुझ्या नावावर त्याचा भरवसा देवावर त्याच्या टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर त्याच वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर त्याच वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर भाषणात नुसत्यात डागतोय तो पहा भाषणात नुसत्यात डागतोय तो पान काळू आईला घालतोय खेपा काळू आईला घालतोय खेपा अहो धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा नी घरात बसवतो गणपती बाप्पा घरात बसवतो गणपती बाप्पा काही कामाचा हसु नर तो असून पदवीधर जो असून पदवीधर त्याच वाळेत टाकाव घर जीत नाही दिसत आंबेडकर त्याच वाळेत टाकाव घर जीत नाही दिसत आंबेडकर त्याच वाळेत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर छाती ठोपणी हा जय भीम करतो छाती ठोकणी अजय भीम करतो मंगळवार गुरुवार उपास धरतो मंगळवार <laughs> <laughs> गुरुवार उपास धरतो अरे भीमा मुळ यशी गाडीत फिरतो भीमा मुळ यशी गाडीत फिरतो कोंबडणी बकर देवाला मारतो कोंबडणी बकर देवाला मारतो थिरुत। थिरुत। आपल्या जाऊनी गावावर घाली खंडोबाचा जागर आपल्या जाऊनी गावावर गाली खंडो बसा जागर त्याजवाळीत टाकावं घर जिथ नाही दिसत आंबेडकर त्याच वालेत घर जित नाही दिसत आंबेडकर भीमाचा फोटो लाकेट मधी

नुसता दिव बर टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर याच वाळीत टाकावं घर जीत नाही दिसत आंबेडकर भीमा मुळ हा शिकल झाले झालेच भीमराव जरा आम्हीच असतो वळीत गुर आम्हीच असतो वळीत गुर आज बसून खुर्चीवर कसा बोलतो या सर सर आज बसून <laughs> खुर्चीवर कसा बोलतो या सर सर त्याज वाळेत टाकाव घर जिथ नाही दिसत आंबेडकर त्याच वाळेत टाकावं घर जिथ नाही दिसत आंबेडकर ज्याचा भरोसा देवावर त्याच्या चुकावर नावावर ज्याचा भरोसा देवावर नावावर याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर त्याज वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर त्याज वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर बंधनो हे आहेत यशवंत आनंदा खुंटे खुंटे अत्यंत सगळेजण म्हणतात ते सोलापूरला पण आले होते आज इथे धम्म पर्यटनामध्ये आलेले आहेत सातारा जिल्ह्यातून आमचे सातारा जिल्ह्याचे श्रीमंत दोंडीबा घोरपडे सर या ठिकाणी आहेत केंद्रीय शिक्षक आहेत बहुत धम्माचा प्रचार आणि प्रसाराचा कार्य करतात नवीन जिल्हा अध्यक्षाची निवड झालेली आहे त्यांना सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने मी धन्यवाद देतो त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो या सातारा जिल्ह्याचे हे सर्व